शिवसेना भाजपा युतीचा, शिवसेना भाजपा युतीचा.
ओके, या.
सौरवदा पुढे, सौरवदा.
शिवसेना भाजपा युतीचा, शिवसेना भाजपा युतीचा. उदय, मिरवणुकीच्या गाडीचं सामान काढलेलं होतं बघ, ते कुठे ठेवलंयस?
दादा, तुम्ही प्रचाराचं चालतंय.
एक मिनिट हा दादा.
हम्म, पहिलं घर तुमचं. चला, thank you.
Ready. नगराध्यक्षपदाची माळ तुमच्या या ठिकाणी महायुतीतर्फे गळ्यात पडलेली आहे. काय संकल्प घेऊन या ठिकाणी मतदारांमध्ये जाणार आहे?
नगराध्यक्ष म्हणून या पूर्ण रत्ननगरीचा कायापालट करण्याचा आमचा मानस आहे. सन्माननीय पालकमंत्री माननीय उदयजी सामंत साहेब यांनी आणलेल्या ज्या वेगवेगळ्या संकल्पना रत्नागिरीमध्ये आहेत त्या पुढे न्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे नागरिकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, रस्ते, पाणी, वीज, या तर आम्ही पुढे नेणारच आहोत, परंतु त्याचबरोबर रत्नागिरीमधला जो सामंत साहेबांचा अगदी मोठं स्वप्न आहे की रत्नागिरी हे शैक्षणिक हब झालं पाहिजे आणि ते करण्यासाठी त्यांच्या वाटचाली चालूच आहेत आणि त्या होत आहेत. तर अतिशय चांगल्या प्रकारे रत्नागिरीचा शैक्षणिक विकास करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. रत्नागिरीमध्ये पर्यटक जास्तीत जास्त येण्यासाठी पर्यटनासाठी वेगवेगळ्या सुविधा आम्ही उपलब्ध करण्याचा आमचा मानस आहे. त्यासाठी वेगवेगळे प्रोजेक्ट आज रत्नागिरीमध्ये विकस विकसित होत आहेत. त्याचप्रमाणे मच्छीमारी हा रत्नागिरीचा विशेष व्यवसाय आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा चांगल्या प्रकारे व्यवस्थित मा चांगल्या माणसांचं मार्गदर्शन घेऊन समस्त मच्छीमारांसाठी सुद्धा वेगवेगळ्या सुविधा करण्याचा आमचा मानस आहे. अशा म्हणजे सगळ्या दृष्टीने आपली रत्नागिरी प्रगत झाली पाहिजे आणि Maharashtra तलं एक छान सुसज्ज असं शहर रत्नागिरी म्हणून Maharashtra भर गेलं पाहिजे, हा आमचा सगळ्यांचाच संकल्प आहे आणि आम्ही सगळेजण तो नक्कीच सामंत साहेबांच्या माध्यमातून नेणार.
नमस्कार. वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे आणि शिवसेनेचे आपले लाडके ने नेतृत्व, Maharashtra चे आपले पालकमंत्री आणि उद्योगमंत्री डॉक्टर उदयजी सामंत आणि लांजा राजापूर तालुक्याचे आपले आमदार किरणजी सामंत यांच्या नेतृत्वाखाली आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज इथला प्रभाग पाच ब प्रभाग पाचमध्ये प्रचार चालू करत आहोत. त्यासाठी जे नागरिक इथे जमले आहेत त्यांच्या त्यांचा माझा नमस्कार, धन्यवाद. आणि आम्ही पुढे सहकार्य करू की तुमचे काय समस्या असतील, काय असतील ते आम्ही सोडवायचा प्रयत्न करू. त्याचबरोबर उदयजी सामंतांनी ब मोठे मोठे प्रोजेक्ट इथे आणले आहेत. स्मार्ट सिटी म्हणा, परत नागरिकांचे जे मूलभूत गरजा आहेत त्याकडे आम्ही आवर्जून लक्ष देऊ. धन्यवाद.
आजपासून शु- शुभारंभ प्रचाराला करताय. नगरपालिकेची निवडणुकीच्या निमित्ताने प्रभाग पाचमधून शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब अ, यांच्या मार्गदर्शनाखाली नामदार उदयजी सामंत यांच्यामुळे मला ही उमेदवारी मिळाली आहे आणि आज प्रभाग पाचमधनं ह्या प्रचारसभेला सुरू होत आहे. आज निश्चितच प्रभागातल्या अनेक लोकांनी ह्या प्रचार सभेला उपस्थिती लावलेली आहे. महायुतीचे सर्व पदाधिकारी आम्हाला अ, मार्गदर्शन ह्या निमित्ताने करत आहेत. निश्चितच प्रभागामध्ये चांगल्या प्रकारचं काम, पारदर्शकपणे अ, काम करण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि अ, रत्नागिरी शहराचं एक वेगळं नाव अ, Maharashtra मध्ये होईल असा नक्कीच प्रयत्न आम्ही ह्या निमित्ताने करू.